नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आताची महत्त्वाची बातमी, मुंबई महानगरात धुळीमुळे होणारं वायू प्रदूषण रोखण्यासाठी आता महापालिकेने कंबर कसली आहे. धूळ नियंत्रणासाठी पालिका 100 धूळ शोषण मशीन अर्थात डस्ट सक्शन मशीन्स खरेदी करणार असल्याची माहिती मिळते. तर यासाठी 2025 आणि 26च्या अर्थसंकल्पात विशेष तरतूद देखील करण्यात आली आहे. पण मुंबईतील विकास कामं, रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण, अंडरग्राऊंड मेट्रोचं काम या सर्वांमुळे मुंबईत सुद्धा धुळीचं साम्राज्य सध्या पाहायला मिळत आहे. आणि ही सर्व बांधकामं पाहता 100 धूळ शोषण मशीन्स खरेदी करण्याच्या योजनेचं सर्व मुंबईकरांकडून स्वागत करण्यात आलंय. मात्र दुसऱ्या बाजूला फक्त 100 सक्शन मशीन पुरेशा असतील का असा सवालही उपस्थित होतो. तर याबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी संतोष देवकर आपल्याशी जोडले गेलेत. नमस्कार संतोष.
प्रतीक्षा, पाहायला गेलं तर गेल्या 2 दिवसा अगोदरच मुंबई महानगरपालिकेने आपला अर्थसंकल्प सादर केलेला होता. त्या अर्थसंकल्पामध्ये भूषण गगराणी जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांनी 74,000 कोटीचा अर्थसंकल्प या 2025 आणि 26 मध्ये सादर केलेला आहे. त्याच अर्थसंकल्पामध्ये मुंबईसाठी जे मुंबईमध्ये जे मेट्रोचे कामं आहेत, इमारतीचे बांधकामाचे काम आहेत, रस्त्याचे कामं आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकामाचे कामं सुद्धा मुंबई व उपनगरमध्ये सुरू आहेत. त्यामुळे होणाऱ्या वायू प्रदूषणामुळे जे डस्ट जे आहे ते हवेमध्ये पसरलं जातं, ते रोखण्यासाठी कुठे ना कुठे 100 डस्ट सक्शन मशीन्स अर्थसंकल्पामध्ये सादर, त्यामध्ये तब्बल 40 कोटीचा खर्च येईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे जे मुंबईमध्ये एकूण 2000 किलोमीटर एवढे रस्ते आहेत, 100 मशीन हे पुरतील का असा मोठा प्रश्नचिन्ह कुठे ना कुठे निर्माण होत आहे. 40 कोटी जे टॅक्सपेयरचे पैसे आहेत ते कुठे ना कुठे वाया जात आहे का असा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तसेच महानगरपालिकेने 2 वर्षापूर्वी बीच क्लिनिंगचे समुद्र किनारे आहेत मुंबईचे, त्याला क्लीन करण्यासाठी काही मशीन्स घेतले होते, पण त्यांना चालवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडे कुठं ऑपरेटर्स नाहीत म्हणून असे कित्येक वेळा मुंबई महानगरकडून वक्तव्य करण्यात आलेले आहेत. ते खर्च सुद्धा वाया झाले का असं मोठं प्रश्नचिन्ह मुंबईचे जे नागरिक आहेत, मुंबईचे जे मुंबईकर आहेत त्यांच्या मनात हा प्रश्नचिन्ह मोठा निर्माण होत आहे. तर याचं बघण्यासारखं राहील ते हे 100 मशीने मुंबईमध्ये कुठे आणि कशा प्रकारे काम करतील हे पाहण्यासारखं राहील.
काय म्हणू, 75,000 करोडचं बजेट आहे. लास्ट वेळा 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी तुम्ही बघितलं की जे बीच क्लिनिंग मशीन आणले होते ते चौपाटी आणि गिरगाव बीचसाठी, ते आता धूळ खातात, त्याचे ऑपरेटर नाहीत महानगरपालिकेमध्ये. तसंच हा चालू मशीन तुम्हाला पूर्णपणे मुंबईचे रस्ते कव्हर करायचे. 2000 किलोमीटरपेक्षा जास्ती रस्ते तुम्हाला 100 मशीनात तर तुम्ही एक मशीन किती किलोमीटर आणि किती कोणत्या एरियामध्ये आहे. तर पण आपण पॉझिटिव्हली पाहिलं तर महानगरपालिकाने ट्रान्सपरन्सी केली पाहिजे की तुमचं मशीन कुठे आहे आणि ते मशीन तुम्हाला गुगलवर, ॲपवर, महानगरपालिकाच्या पोर्टलवर दिसायला पाहिजे की रोजचं काम किती केलं. पण मोठं जे कारण आहे की मुंबईच्या जे एअर क्वालिटीमध्ये जे डस्ट आहे ते स्वतः महानगरपालिका रिस्पॉन्सिबल आहे, कारण की महानगरपालिकांचे जिथे पण कॉन्ट्रॅक्ट आहेत ते सीसी रोड असो की तुमचं फुटपाथ असो की स्ट्रॉम वॉटर ड्रेनचं की दुसरे काम जे काय पण असो, त्याचे जे काय पण कॉन्ट्रॅक्टर आहे ते स्वतः डस्ट काढून रोडवर ठेवतात आणि नंतर व्हेकल मधून ते पूर्णपणे रस्त्यावर ते डस्ट पसरते आणि ते ऍटमॉस्फिअरमध्ये येतात. तर पहिल्यांदा महानगरपालिकांनी त्यांचे कॉन्ट्रॅक्टर, त्याचे इंजिनियर, त्याचे एन्व्हायरमेंटल सेलला त्यांना दुरुस्त करायला पाहिजे, नाहीतर नंतर हा प्रकल्प चालू केला तर कुठे ना कुठे, आणि त्याच्यामध्ये पण ट्रान्सपरन्सी पाहिजे. आणि हा रोडवर लास्ट 10 वर्षात कुठे कुठे काय काम करतायत, एक एक रोडमध्ये 3-3 वेळा फुटपाथ चालू होत आहेत. माटुंगासारख्या जागावर जिथे ब्रिटिशर्सनी फुटपाथ बनवली होती ते स्टोन काढून तिथे पेवर टाकलंय आणि ते स्टोन कुठे गेले, पेवर रस्त्यावर काढून ते कॉन्ट्रॅक्टर नेऊन जातात. तर हा सगळं जे कंडिशन्स आहे त्याच्यावर ट्रान्सपरन्सी पाहिजे की तुम्ही किती वर्षा पाहिजे फुटपाथ चालू केली, कोण कॉन्ट्रॅक्टर होता, कोण इंजिनियर होता, कोण बीएमसीचं इंजिनिअरिंग बघत होता आणि कोणती क्वालिटी आणि किती स्पेंड केला हा फुटपाथावर. तसं संपूर्णपणे मुंबईचे ऍक्च्युअल ऍक्टिव्हिटीज तुम्हाला टेक्नॉलॉजी यूज करून ट्रान्सपरंट करायला पाहिजे. 75,000च्या करोड बजेटमध्ये हा 2,000 करोड पण घेणार नाही, पण टेक्नॉलॉजी आणि ट्रान्सपरन्सी आली तर करप्शन आणि बीएमसीच्या वर जे प्रश्नचिन्ह आहेत ते एकदा आपण बघू शकतात की क्लिअर होणार, लोकांना कळणार की ऍक्च्युअल बीएमसी काय करते.
सर, मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये बांधकामाचं काम सुरू आहे. नवीन नवीन जे बिल्डिंग्स आहेत, रिडेव्हलपमेंटचे बिल्डिंग्स आहेत, त्यांचं बांधकाम सुरू आहे. त्यामुळे सुद्धा डस्ट जे आपल्या एअर पॉल्युशनमध्ये डस्ट जो आहे तो कुठे ना कुठे पसरला जातो आणि या मशीनने त्याच्यावरती काही इफेक्ट पडेल का?
मला नाही वाटत, कारण की मुंबईचे जे काही पण प्रायव्हेट काम चालू आहेत बिल्डिंगचं त्याच्यावर कुठे पण एन्व्हायरमेंटल इंजिनियरचं कंट्रोल नाही आणि ते जे काही पण एन्व्हायरमेंट इंजिनियर्स आहेत त्याला ते कसं ऑपरेट करायचं मुंबईच्या सगळ्याकडे ते त्याला ट्रेनिंग द्यायला पाहिजे. तिथे कुठे कुठे तुमचं डस्ट येतात आणि ऍक्च्युअल वर्क मी जसं सांगितलं की प्रायव्हेट पेक्षा बीएमसीच्या स्वतःचं काम किती मोठं चालू आहे, गव्हर्नमेंट वर्क किती चालू आहे, ते मेट्रोचं असो, आता बीएमसीचं काम बोललं पण एमएमआरडीचा मेट्रो चालू आहे, एमएमआरडीचे ब्रिजेस चालू आहेत, रेल्वेजचे ब्रिजेस चालू आहेत, पीडब्ल्यूडीचा वर्क चालू आहे. तर हा सगळं वर्क बघलं डेब्रिस मॅनेजमेंट सिस्टम बीएमसी स्वतः सांगतात की आमच्या 25% पण डेब्रिसवर कंट्रोल नाही. ते सगळं लँड फिलिंग मध्ये मुंबईच्या बॉम्बे अहमदाबाद आणि मुंबई नाशिक हायवेवर जातात, लँडफिल होतात, रिव्हर, मँग्रोव्ह आणि अनऑथोराइज लँडफिलिंग मध्ये जातो. तर हा सगळं बीएमसीनी आणि सरकारने बघायला हवं की त्यांचं स्वतःच्या कडे सगळं फिंगर्स जातात की ते स्वतः काय करतात, त्याचं काही क्लिअरिटी नाही. तर त्याच्यासाठी ह्या ट्रान्सपरन्सी पाहिजे आणि प्रायव्हेटवर ब्लेम केला तर ते खरंच नाही, कारण की सिटीमध्ये तर तितकं कन्स्ट्रक्शन चालू नाही, जसं मॅक्सिमम कन्स्ट्रक्शन प्रायव्हेटचं सबर्ब्स मध्ये चालू आहे. पण what about the government construction?
Sir, आपलं जसं म्हणणं आहे की 40 कोटी या 100 मशीनसाठी महानगरपालिका खर्च करते, हा खर्च कुठे ना कुठे वाया जाणार असं आपल्याला वाटतंय का?
मला तर 75,000 करोड मध्ये तुम्ही बघितलं तर मॅक्सिमम तर स्टाफच्या पगारामध्येच जाणार आहे. ते पगार जे झाला तर त्याच्यामध्ये त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी काही नाहीत का? ते डॉक्टर्स नाहीत कुठे कुठे? भगवती सारखी हॉस्पिटल बनवली पण हॉस्पिटल अजून चालू झाली नाहीत. इथे पंजाबी लेन मध्ये डायग्नोसिस सेंटर झाला, त्याच्यामध्ये मशीन्स नाहीत. आता महानगरपालिका कॅन्सर हॉस्पिटल बनवत आहे आणि कॅन्सर हॉस्पिटल महानगरपालिकेचा ताकद आहेत का चालवायचे टाटा सारखं? तर हा कंडिशन्स बघितला तर हा कंडिशन्स मध्ये 75,000 करोडचा बजेट, जे सिक्कीम का नॉर्थ ईस्ट स्टेट्स मधून का केरला सारख्या स्टेट पेक्षा जास्त बजेट आहे. हा स्टेट बजेटमध्ये म्युन्सिपल कॉर्पोरेशननी जे जे काय पण प्रकल्प सांगितलं आहे त्याच्यामध्ये गावठणसाठी खाली 50 कोटी रुपये मुंबईचे आणि तुम्ही बघितलं की बीएसटी साठी 1000 करोड. आता तुम्हाला 10,000 बीएसटी बसेस पाहिजे, त्याचं तुमचं काही बजेट नाही, तर ते तुम्ही सांगत नाही. तुमचे जे जे पण ब्रिजचे प्रकल्प आहेत ते सगळं ते गोपालकृष्ण गोखले ब्रिज बोला की तुमचं हँगकॉंग ब्रिज बोला की कोणार्क बंदर ब्रिज बोला, ते टायमावर होत नाही. आणि दुसरं त्याच्या ब्रिजवरून जे काही पण डस्ट येतात ते पण कंट्रोल नाही. तर हा जे काही पण बजेट आहे त्याच्यामध्ये मला नाही वाटत की पगार सोडल्यानंतर 50% पण बजेट ऍक्च्युअल मध्ये. आता आमच्या जे डिमांड होता त्याच्यामध्ये बीएमसीनी आता जे इंटिग्रेटेड ट्रान्सपोर्ट हब आहे दहिसरवर, ते बीएमसीनी ग्रीन सिग्नल दिलंय. 6 वर्ष आम्ही मेहनत केली नंतर, पण अजून मानखुर्द आणि मुलुंडवर काय करणार ते क्लिअर नाही. तसंच मिठी रिव्हरवर हा वेळा 3000 करोडचा बजेट आहे, तर ते पण काही क्लिअर नाही. तसंच बीएमसी सांगते स्वतः की हा वर्षी आम्ही मागाठाणे गोरेगाव डीपी रोड कंप्लीट करणार, पण त्याच्या कॉन्ट्रावर्सी ते आहेत की जे जे काही पण पीएपी आहेत ते पीएपी कुठे आहेत, तर ते भांडुपला, मुलुंडला की मलाड ईस्टला थोडेसे आहेत आणि प्रभादेवीला आहे. तर कांदिवली बोरिवलीमध्ये पीएपी नाही, तर रोडचा ज्याच्यावर 10,000 पेक्षा जास्त लोक राहतात ते रोड मुंबईला भेटणार कसा आणि ते लोकांना घर भेटणार?
नक्कीच नक्कीच. आता 100 सक्शन मशीन खरेदी करण्याची योजना सध्या महापालिकेकडून करण्यात येते. मात्र या 100 सक्शन मशीन खरेदी करण्यावर कधीपर्यंत अंमलबजावणी होते, त्यानंतर कधीपर्यंत ह्या वापरात येणार आहेत, याचा कितपत वापर होतोय, हे सगळंच खरंच एक प्रश्नचिन्ह मुंबईकरांसमोर उभं राहिलेलं आहे. मात्र याचा एके ठिकाणी फायदाही दिसून येतोय, मात्र त्या पुरेशा असतील की नाही असा प्रश्नही उपस्थित होतोय. तर याबद्दलचीच आणखी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.